दिवशी पंडित नेहरूंनी डॉक्टर राजेंद्र प्रसादांना पत्र लिहिलं आणि त्यांना सांगितलं की देशाची पहिली मतदार यादी तयार करायची आहे पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी, आणि त्याबद्दल माझी डॉक्टर आंबेडकरांबरोबर चर्चा झालेली आहे. एकवीस वर्षाचा प्रौढ आणि सहा महिन्याचं डोमिसाईल या दोन निकषांवरती ही मतदार यादी बनवायची आहे. प्रशासनाची तयारी करा. विचार करा, स्वातंत्र्य मिळाल्याच्या बाराव्या दिवशी एकवीस वर्षाचा प्रौढ, हे का समजून घ्यायचंय? कारण जगातला पहिला देश बनणार होता प्रौढ मतदानाला जाणारा. भारताचा निवडणुकांचा अनुभव एकोणीसशे पस्तीसच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट प्रमाणे सदोतीसला प्रांतिक निवडणुका झाल्या, त्याची मतदार यादी ही क्वालिफाईड फ्रँचाईज होती. जो पुरुष पदवीधर आहे किंवा इन्कम टॅक्स पेयर आहे किंवा प्रॉपर्टी ओनर आहे, ते पुरुष आणि त्यांच्याच बायका एवढेच मतदार असतील, हा त्याचा निकष होता. महिलांची आता इथं एवढ्या मोठ्या संख्येने इथं विद्रोही महिला जमल्या आहेत, या महिलांची मतदार यादीमधली ओळख त्यांचं नाव नव्हतं. निरंजनची आई, निरंजनची पत्नी, निरंजनची मुलगी अशी त्यांची ओळख होती लिहिलेली. आणि निरंजन जिवंत आहे तोपर्यंतच त्यांना मतदानाचा अधिकार, तो मेल्यावरती तो अधिकार नसणार. अशी ती मतदार यादी भारत, पाकिस्तान, बांगलादेश, ब्रिटिश इंडियाची बनलेली, अख्ख्या तीन देशांची बनलेली मतदार यादी दोन कोटी ऐंशी लाखाची. आणि हा माणूस सांगत होता की डॉक्टर आंबेडकरांबरोबर चर्चा झाली, एकवीस वर्षाचा प्रौढ या एकमेव निकषावर आणि सहा महिन्याचं डोमिसाईल. कोणालाच कल्पना नाही की काय किती लोक असतील. आणि मग बी एन रावांना नेमलं. बी एन रावांचं अपॉइंटमेंट लेटर नेहरूंनी त्यांना ज्यावेळेला दिलं त्यावेळेला त्यात असं लिहिलं की देशाची उभारणी संस्थात्मक आणि संविधानात्मक आधारावरती करायची आहे, पण संस्था अस्तित्वात नसल्यामुळे आणि संविधान अजूनपर्यंत अस्तित्वात न आल्यामुळे तुमची नेमणूक तात्पुरती ही सेक्रेटरी इलेक्शन्स म्हणून करतोय. आणि रावांनी त्याच्यावरती काम सुरू केलं. देशभर पत्र पाठवली प्रशासनाला की या दोन निकषांवरती करायचं आहे, संभाव्य अडचणी काय येतील हे आधी कळवा. मग त्यांची बैठक झाली, कोर ग्रुप होता, doctor B N doctor Babasaheb Ambedkar, Pandit Nehru, Rajendra Prasad आणि बी एन राव. त्यांची दर आठ दिवसांनी बैठक व्हायची. यासाठी मी निवडणूक आयोगाच्या सोळा हजार आर्काइव्हल फाईल्स आणलेल्या आहेत आणि त्यात हे सगळे मिनिट्स ऑफ मीटिंग आहेत.
आणि बी एन रावांना डॉक्टर आंबेडकरांनी हे सांगितलं की सर्व प्रशासनाला पत्र पाठवा देशभर, कालपर्यंत अडथळे आणणारी नोकरशाही ही आज अचानक कॉपरेटिव्ह झाली अशा भ्रमात राहू नका. आजच सांगा की संभाव्य अडचणी काय येतील हे आधीच सांगा आम्हाला. प्रिएम्प्टिव्ह हा शब्द त्यांनी वापरला, this is preemptive attempt. आणि मग पाठवली गेली. मुंबईच्या रिफॉर्म कमिशनरनी सर्वात पहिलं पत्र पाठवलं की एकवीस वर्षाचं वय कसं निश्चित करायचं, कारण नऊ टक्के साक्षरता, साक्षरांकडेही जन्माचा दाखला नाही, कारण जन्म घरात होत होते, निरक्षरांकडे जन्माच्या दाखल्याचा विषयच नाही. वय कसं ठरवायचं, ट्रान्सजेंडर्सचं काय करायचं, विचार सत्ता सत्तेचाळीस सालची गोष्ट आहे. ट्रान्सजेंडरच्या मतदानाचं काय करायचं, त्याला उत्तर पाठवलं की आपला क्रायटेरिया हा जेंडर स्पेसिफिक नाही, of course transgenders are voters of India. हे या देशाचं नेतृत्व होतं, हा या देशातला भारतीय राष्ट्रवाद होता. एकवीस वर्षाचं वय कसं निश्चित करायचं याला सांगितलं की गावागावात वस्त्या वस्त्यांमध्ये दवंड्यांवरती, on the beats of drum असा शब्द आहे, अनाउन्समेंट करा आणि लोकांना सांगा की अशी मतदार यादी बनवायची आहे, तुमचं वय कसं ठरवायचं याचं सूचना तुम्ही आम्हाला करा. आणि राजेंद्र प्रसादांनी विचारलं की हे करता येईल का, त्यावर त्याला नेहरू म्हणाले की हो, हे करावं लागेल, कारण देशातल्या बहुसंख्य लोकांनी हा शब्द लोकशाही नावाचा फक्त ऐकलाय, तो कसा असतो हे माहित नाहीये. ज्या वेळेला आपल्या प्रशासनाचा माणूस त्या गोरगरीब दरिद्री निरक्षर मागास माणसाच्या झोपडीच्या दारात जाईल आणि त्याला म्हणेल की तुझं वय कसं ठरवायचं हे तू आम्हाला सांग, तेव्हा democracy will find its roots, लोकशाही आपली मुळं शोधेल आणि लोकशाहीबद्दलच्या आकांक्षा जन्माला येतील त्यांच्या मनात की अशी असते लोकशाही, ज्यात मी सरकारला सांगतो माझ्या की असं करा आणि त्याप्रमाणे सरकार करणार. आणि त्यांनी लिहिलं त्याच्यामध्ये, त्या मिनिट्समध्ये लिहिलेलं आहे की त्यांनी असं म्हटलं की त्या गोरगरीब दरिद्री निरक्षर मागास माणसाच्या झोपड्यामध्ये जन्माला आलेली लोकशाहीच तीच लोक या देशातली लोकशाही जिवंत ठेवतील आणि ती जबाबदारी आहे आपल्यावर. तो भारतीय राष्ट्रवाद आहे. आणि असं असं खूप चाललं, घरांचे नंबर कसे द्यायचे, घरांचे नंबर कसे द्यायचे असा प्रश्न विचारला गेला की ब्लॉक तयार करायचा, त्या ब्लॉकमध्ये घरांचे नंबर पूर्वेकडून पश्चिमेला द्यायचे का उत्तरेकडून दक्षिणेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला उत्तर पाठवलं की north east to south west आणि south east to north west, south east to north west अशा दिशांनी घरांचे नंबर द्या. काय आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य.
तर त्याच्यावरती पुन्हा प्रश्न विचारला रावांनी की असं का करायचं? त्याला त्यांनी सांगितलं, या देशातला उच्चवर्णीय हा पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण दिशांना राहतो, उरलेला सर्व बहुजन समाज हा इतर दिशांना विखुरलेला असतो. आणि पूर्वग्रह दूषित जर पूर्वग्रह दूषित अधिकारी असेल तर तो त्यांना मतदार यादीतून वगळेल. असं होऊ नये, ती यादी सर्वसमावेशकच व्हावी म्हणून घरांचे नंबर या दिशांनी द्या. ही सगळी धडपड या नेतृत्वाची देशाच्या, या देशातल्या सर्वसामान्य गोरगरीब दरिद्री निरक्षर मागास माणसाला त्याचं सरकार निवडण्याचा अधिकार देण्याची होती. हा भारतीय राष्ट्रवाद होता. आज बोलतात बावळटासारखे सत्तर वर्षात काय केलं, पाच हजार वर्षात या देशात जे झालं नाही ते पहिल्या दोन वर्षात झालं. या देशातला सर्वात मागास माणूस त्याचं सरकार निवडू शकला, त्याच्या मागण्या, त्याच्या आशा, त्याच्या आकांक्षा, त्याच्या अपेक्षा, त्याचे प्रश्न हे तो मांडू शकला. हे पहिल्या दोन वर्षात केलेलं काम होतं. आणि ही मतदार यादी तयार झाली. ताई तयार झाल्यानंतर या देशातली लोक पहिल्यांदा या देशाचे मतदार बनले, मग नागरिक. कारण आधी मतदार यादी बनली, मग संविधान अस्तित्वात आलं. आणि बी रावांनी पत्र पाठवलं. रावांनी पत्र पाठवल्यानंतर त्यांनी असं लिहिलं की चौदा कोटी ब्याण्णव लाख मतदार, चौदा कोटी ब्याण्णव लाख मतदार, एकोणपन्नास पॉईंट दोन टक्के लोकसंख्या असलेली, तीनशे अठ्ठ्याऐंशी यार्ड उंच अशी मतदार यादी अस्तित्वात आलेली आहे. आणि I cannot believe that this is a reality. मी माझा विश्वासच बसत नाहीये की हे वास्तवात आलं. आणि त्याला एका ओळीचं उत्तर पाठवलं की हे अस्तित्वात आलंय कारण याची कोणीतरी कल्पना केली होती. This is a reality because somebody imagined it. इतकं प्रॉफेटिक विचार करणारं, इतका दूरगामी, इतका बारीक सारीक गोष्टींचा विचार करणारं या देशाचं नेतृत्व होतं. या देशातल्या लोकांना जास्तीत जास्त अधिकार आणि हक्क दिले पाहिजेत यासाठी त्यांची सगळी धडपड होती आणि केवढा प्रत्येक गोष्टीचा अभ्यास होता. आज सगळी धडपड काय आहे? आज जास्तीत जास्त लोकांचा अधिकार कसा काढून घेता येईल. आठ दिवसात C A N R C आणू म्हणून तो सांगतो तडीपार, आठ दिवसात सी ए आणून दाखव, आणून दाखव. जे त्याही वेळेला आम्ही बोलत होतो ते पुन्हा सांगू, छाप छाती ठोकून सांगू, कागज नहीं दिखाएंगे. काय वाटेल ते करा, नाही जुमानणार म्हणजे नाही जुमानणार. आणि ह्या सर्व विद्रोहांची सुरुवात याच विद्रोही साहित्य संमेलनातून झाली पाहिजे.
कुठल्या कुठल्या पद्धतीने हा बळकावण्याचा प्रयत्न होतो. संस्कृती आता खूप अवडंबर सुरू झालं, संस्कृती संस्कृती. माझी संस्कृती ती आहे, अकबर सुरू करून देत होता तुमचा कुंभमेळा. या धर्माला नाव हिंदू हे मोहम्मद गझनीने दिलं. तुम्हाला नावच नव्हतं, ओळखच नव्हती, ती ओळख त्यांनी दिली. सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये राहणारे ही त्यांनी दिली. आणि आज काय ढोंग करतात. ते बावीस तारखेचा जो कार्यक्रम झाला आपण बऱ्याच जणांनी टीव्हीवर पाहिला असेल. म्हणजे माझा का विरोध? तर म्हणजे शंकराचार्यांनी विरोध केला. माझा म्हणून नाही, शंकराचार्यांना भीती ही आहे की हे दुकान आपल्या हातातून राजकारण्यांच्या हातात जाऊ नये, ही शंकराचार्यांची भीती आहे. माझं म्हणणं ते द्वेषाचं प्रतीक आहे या देशातल्या, या देशाच्या संविधानावरती, या देशाच्या धर्मनिरपेक्षतेवरती केलेला तो पहिला हल्ला आहे सहा डिसेंबर ब्याण्णवचा. आणि त्याचा तुम्ही एवढा गौरव करता, बरं करता, पैसे घेऊन नाचणाऱ्या नट्यांना तिथं बोलवता, देशाच्या राष्ट्रपतीला बोलवा असं वाटत नाही तुम्हाला, कारण ती आदिवासी आहे, ती विधवा आहे म्हणून तिला तिथं बोलवायचं नाही, तिला तिला त्या याच्यात बोलवायचं नाही, संसदेच्या उद्घाटनाला बोलवायचं नाही. यातल्या खूप गोष्टींचा आपण लक्षात घेतल्या पाहिजे. तुमचे अनेक महिला त्या हरतालिकेची पूजा, नंतर काय वटसावित्री, हळदी कुंकू करतात, त्या का केलेल्या आहेत माहिती आहे? ठरवले का या हे सगळे का गोष्टी ठरल्या? विधवांना अपमानित करण्यासाठी या गोष्टी सुरू केल्या गेल्या. माझी आई माझी आई आहे, ती विवाहित आहे का विधवा आहे याच्याशी काय संबंध? पण त्यांच्यामध्ये डिस्क्रिमिनेट करण्यासाठी असले प्रकार विधी सुरू केले. आणि तोच विधवांचा अपमान करण्याची परंपरा आजही नरेंद्र मोदी बावीस जानेवारीला दाखवून दिलं त्यांनी. आणि स्वतःला काय हिंदू म्हण हिंदू म्हणून आम्ही गेलो. अबे हिंदू धर्मामध्ये शुभ कार्य अशी होतात, शुभ कार्य सपत्नीक केली जातात ना. सगळी अशुभ कार्य सगळी अशुभ कार्य एकटा पुरुष करतो. अंत्यविधी असेल, दहावा असेल, बारावा असेल, श्राद्ध असेल, तिथं बायकोला बसवत नाहीत. ही खरी गोष्ट आहे ना. मग जोडपं नव्हतं बसलं, किंवा मग मी असं म्हणेन की या पूजेला एक जोडपं बसलं होतं मोदीन भागवत नावाचं.
आमच्या नाशिकला आलो होतो काळाराम मंदिरात, तीन तास आले, चार वेळा कपडे बदलले. तुम्ही त्या दिवशीचे व्हिडिओ काढून पहा, फोटो काढून पहा, तीन दिवसात चार वेळा कपडे बदलले. मग कधी असेल, खरं असेल समजा, तर हजारो वर्षापूर्वी रावण आला होता आणि आता हे आले होते. आणि मग त्या जोडप्याने तिथं बसून पूजा केली. मग आयदर आम्हाला सांगा की जे बसलं ते जोडपं होतं किंवा मग जे झालं ते अशुभ कार्य होतं, यातलं काहीतरी खरं आहे ना. बरं, तुमच्याच धर्माच्या आधारावर प्रश्न विचारतोय आणि प्रश्न विचारण्याचं स्वातंत्र्य जसं मी आधी म्हटलं ते मला माझ्या संविधानाने दिलं, ते मला कोणी असं आणि ते आपल्या प्रत्येकाला दिलंय. ते मोदी आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य देणार किंवा शहा देणार किंवा फडणवीस देणार हा असले भानगडच नाहीये. ते आपल्याला संविधानाने दिलंय, आपण फक्त ते वापरायचं आहे, आपण ॲसर्ट करायचं आहे. ते आपण करणार आहोत का? हे प्रश्न आपण विचारणार आहोत का? आणि हे प्रश्न विचारूनच आपण आपल्या लहान मुलाबाळांना शहाणं करू शकतो, त्यांना विचार करण्यासाठी प्रवृत्त करू शकतो की विचार करा, हे जे चाललंय ते हे हे योग्य आहे का? कुठल्या म्हणजे कुठली संस्कृती? बिल्किस बानोच्या आरोपींना तुम्ही सोडून देता, ही संस्कृती तुमची हिंदू संस्कृती. आणि सोडल्यानंतर त्याचं समर्थन करता की ते ब्राह्मण होते आणि त्यांची तुरुंगाच्या आतली वागणूक चांगली होती म्हणून त्यांना सूट दिली. अरे, तुरुंगाच्या बाहेरची वागणूक अत्यंत लांछनास्पद होती म्हणून तुरुंगात टाकलं ना. तुरुंगातली वागणूक चांगली आहे म्हणून काय सोडता? बाहेर कसे वागतात हे पाहिलं ना आणि म्हणून त्यांना तुरुंगात टाकलं. तुम्ही त्यांना खुशाल सूट द्यायला निघाले या शिक्षेमधून. आणि पुन्हा पत्रकारांचा विषय, बातम्या कशा आल्या सुप्रीम कोर्टाने ते फेटाळल्यानंतर? सुप्रीम कोर्ट त्यांना पंधरा दिवसाची मुदत देतं, ताबडतोब मुसक्या बांधून फरफटत आणायला पाहिजे होतं. पंधरा दिवसाची मुदत त्यांना देतं आणि सगळे चॅनलवाले बातम्या अशा करतात, गुजरात सरकारचा निर्णय सुप्रीम कोर्टाने फिरवला. गुजरात सरकारचा नाही, अमित शहांच्या होम मिनिस्ट्रीनी मंजूर केलेला निर्णय फिरवला गेला सुप्रीम कोर्टाकडून. पण हे लपवलं जातं, जाणीवपूर्वक दाबलं जातं. तो देशाच्या गृहमंत्र्यांनी मान्य केलेला निर्णय होता.
पण ते ते टाळायचं, ते नाकारायचं वेगवेगळ्या प्रकारे.
अभी ख़त्म हो रहा है.
आता काय ते न्यायसंहिता, नवीन न्यायसंहिता, म्हणजे आता पूर्वीचं आपलं Indian Penal Code, Criminal Procedure Code किंवा केस लॉ हे सगळं गेलं.
रिकॉर्ड रिकॉर्डिंग कर रहा मैं.
आता नवीन न्यायसंहिता, सरकारच्या आर्थिक धोरणावर टीका केली तर आतंकवादाचा गुन्हा दाखल केला जाईल. आर्थिक धोरणावर टीका केली तर की आर्थिक प्रगतीला खीळ बसवण्याचं काम केलं जात आहे असं समजलं जाईल. मग डिमॉनिटायझेशनचा जो गुन्हेगार आहे त्याला टाका की तुरुंगात आतंकवादी म्हणून. नोटबंदी हा अतिरेकी हल्ला होता ना या देशाच्या अर्थव्यवस्थेवरचा, थेट केलेला होता. आर्थिक धोरणांवर टीका केली तर तुरुंगात टाकू, ही कुठली पद्धत आहे? ब्रॉडकास्ट ऍक्टच्या अंतर्गत आता टेलिव्हिजन चॅनल पासून, वर्तमानपत्रांपासून, युट्यूब पासून, फेसबुक, ट्विटर सगळं देश केंद्र सरकारच्या अखत्यारीत घेणार. अनेक जण म्हणतात की आता काय करायचं, हे पण स्वातंत्र्य जाणार, ते पण जाणार. मी त्यांना म्हणतो की बाबा आपले आपलेच वाडवडील होते, आपलेच आजी आजोबा होते जे या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले आणि ते ज्या वेळेला लढले त्यावेळेला या देशातली न्यायव्यवस्था विरोधात होती, या देशातलं लष्कर विरोधात होतं, या देशातली बहुसंख्य सरकार प्रायोजित माध्यम विरोधामध्ये होती त्यावेळची, या देशातले पोलीस विरोधामध्ये होते, तरीही आपले आईबाप लढले, स्वातंत्र्य मिळवलं. आपण तसंच लढू पुन्हा. काय करतील? तुरुंगात टाकतील. टाका तुरुंगात. मला खूप जण म्हणायला लागले होते हल्ली की तुला तुरुंगात टाकतील. म्हटलं बेस्ट काम होईल ना. मी विद्रोहीत येतो तेव्हाच फक्त दोन तीन हजार लोकांशी बोलता येतं, अदरवाईज माझं पन्नास जण, पाचशे जण, फार तर सहाशे जण इतकंच चालतं. तुरुंगात टाकल्यानंतर सकाळी एक तीन हजारची सभा, संध्याकाळी एक तीन हजारची सभा, काय प्रॉब्लेम आहे? आणि आपण आपलं अख्खं आयुष्यभर अत्यंत कष्ट करून जगलेलो आहे आपण सर्वच. चार सहा महिने फुकट खाऊ ना, काय प्रॉब्लेम आहे? काही अडचण नाही. त्यामुळे तुरुंगा बिरुंगाच्या भीत्याने लोकांना दाखवायच्या. स्वातंत्र्य हेच लक्ष आहे, लोकशाही हाच आमचा धर्म आहे, संविधान हाच आमचा धर्मग्रंथ आहे. आणि जोपर्यंत आम्ही ते मानतो तोपर्यंत त्यासाठी वाटेल ती किंमत आम्ही चुकवू. आपल्या लोकशाहीच्या धर्मरक्षणासाठी, आपल्या संविधाना या धर्मग्रंथाच्या रक्षणासाठी आपण किंमत चुकवणार की नाही? वाटेल ती किंमत लागली तरी ती चुकवायची तयारी ठेवली पाहिजे. माझी एक मैत्रीण आहे पुण्यात, तिने टी शर्ट बनवले आहेत आणि तिने मला एक गिफ्ट पाठवला. त्या टी शर्ट वरती असं लिहिलंय की तुम्हारी बंदूक की एक गोली पर मेरा नाम भी लिखो.
आपण ते वापरायला हवे. फार सुंदर बनवले. लव जिहाद आणि आंतरजातीय लग्न, आंतरधर्मीय लग्नाच्या विरोध यांनी जो सुरू केला या सगळ्या संघवाल्यांनी, त्यासाठी एक टी शर्ट बनवलाय की मिया बीबी राजी तो क्या करेगा नाझी. अशा वाक्यांचा आपण ती ते टी शर्ट वापरून फार मोठ्या प्रमाणावरती लोकांमध्ये याचा प्रचार करू शकतो, जागृती आणण्याचा प्रयत्न करू शकतो. साने गुरुजींचं आपलं हे गाव आहे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. तुम्ही कितीही द्वेष पसरवा, आम्ही हा प्रेमाचा संदेश देणाराच धर्माची भाषा, एकतेची भाषा, समानतेची भाषा, हीच सांगणारी भाषा आम्ही लोकांपर्यंत घेत जाऊ, घेऊन जाऊ आणि कायम तीच भाषा लोकांना समजावून देत राहू. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आपण सर्वांनी की hatred has an expiry date. द्वेषाचा मृत्यू अटळ असतो, कारण द्वेष बाळगणारा माणूसच थकून जातो. आणि जो मनुष्य चोवीस तास घराबाहेर लोकांचा द्वेष करत फिरतो तो घरात आल्यानंतर एकही प्रेमाचं वाक्य बोलू शकत नाही, त्याच्या स्वतःच्या लोकांशी सुद्धा. त्यामुळे द्वेषाचं मरण अटळ आहे, प्रेमच अजरामर आहे, प्रेमच शाश्वत आहे, बंधुताच शाश्वत आहे, सत्यच शाश्वत आहे. आणि ती मूल्य आपल्याला आपल्या स्वातंत्र्य आंदोलनात दिलेली आहे. लोकशाही, धर्मनिरपेक्षता, सत्य, अहिंसा, प्रेम हीच मूल्य शाश्वत आहेत. आणि या शाश्वत मूल्यांच्या समोर यांच्याकडे काहीच नाही, इतके हे कर्मदारिद्री आहेत, म्हणून हे फक्त द्वेष घेऊन चालतात. पण याचं उत्तर अशाच संमेलनांमध्ये याच मानसिकतेने अशाच विद्रोहातून आपल्याला द्यावं लागेल. येणाऱ्याही काळामध्ये आपण हे देत राहू आणि तेवढ्याच म्हणजे प्रखरपणाने मुंह तोड जवाब ज्याला म्हणतात तेवढ्याच प्रखर पद्धतीने देऊ. मला पुण्यातल्या एका कार्यक्रमामध्ये असं झालं की कार्यक्रमाच्या एक मिनिटं आधी एक जण आला आणि मला म्हटला की इथं काही संघवाले आलेत आणि ते बरोबर काही पोरांना पण घेऊन आलेत, तर काहीतरी गोंधळ घालतील. म्हटलं बरं. मग मी सुरुवात केल्यानंतर पहिलंच वाक्य बोललो की मला अशी अशी गुड न्यूज मिळालेली आहे की इथं आलेत काही संघाचे आणि काहीतरी गोंधळ घालण्याचा प्रयत्न करणार वगैरे मला सांगितलंय, तर मला पहिले तुम्हाला एकच सांगायचं आहे की असा जर काही प्रकार तुम्ही प्रयत्न केलात तर तुमच्यातल्या कमी किमान एका माणसाला मरेपर्यंत मी मारेन.
किमान एकाला. आणि हे होऊ द्यायचं नसेल तर चुपचाप बसा आणि ऐकून घ्या. आणि मग ते सगळं झालं कार्यक्रम, काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे ऍक्च्युली झुंडीनी फिरणारी माणसं आहेत, काय काय करणार आहे? एक लक्षात घ्या, हा हा जो हा जो सगळा ब्राह्मण्यवादाची विचारसरणी मांडणारा वर्ग आहे हा झुंडीनी राहतो, झुंडीनी फिरतो, हे ट्रोलिंग झुंडीनी करतो, कारण एक एकट्यामध्ये किंचितही बळ नाही आणि यातल्या एकाला प्रतिकार केला तर झुंड पळून जाते. फक्त आपल्याला असं वाटतं की आपण ऑर्गनाइज नाहीये आणि म्हणून आपण करायचं की नाही. एकदा करून बघा, फक्त एकदा, आणि मग शंभर टक्के त्याचा रिझल्ट तुम्हाला एका मिनिटात मिळतो की नाही बघा. त्यामुळे हा सगळा जो भाग आहे, हा त्या त्या दिवशीची एक गंमत, मोदीजी विष्णूचा अवतार आहेत म्हणे अकरावा. मग मी त्याला म्हटलं दुसरा कुठला अवतार होता? त्यामुळे म्हणजे म्हटलं अरे विष्णूचा दुसरा अवतार कुठला होता? पहिला तर विष्णू ना, दुसरा अवतार कुठला होता? मग तो लागला विचार करायला, म्हणे वराह, त्यातला एक जण. म्हटलं म्हणजे डुकराचा ना? तर म्हणे हो. म्हटलं मग डुकराचा नंबर खूप आधी लागला है की नाही? त्यामुळे आपल्याच माणसांची कुठली तुलना करावी एवढा पण अभ्यास करत नाही. इतकेही त्यांना त्यांना भान नाही, अक्कल नाही. म्हणून मी लो आयक्यू बुलडोजर हा शब्द मी तुमच्यासाठी काढतो की लो आयक्यू बुलडोजर आहे, हे फक्त बुलडोज करत जाणार, दुसरं काही नाही. निर्मितीचं यांच्यात हेच म्हणजे क्षमताच नाहीये. जगातल्या सगळ्या राजवटी त्या त्या राजवटींमध्ये काय निर्माण झालं यासाठी माहिती आहे. अगदी.